साप निघलेला आहे. ह्याच्या आधी पण आपण साप पकडलेला आहे मित्रांनो. आता बघूया नेमकं कुठे झाडाच्या बाजूला बसलाय ते म्हणतात. साप म्हणले की सगळे घाबरतात. तर बघूया नेमकं कुठे आहे तो. हा, इथं सगळेजण थांबलेले आहेत गार्ड लोक, म्हणजे इथं साप आहे. बघूया आता छोटा आहे की मोठा आहे तो. छोटा आहे का मोठा आहे? मोठा आहे. कुठे दादा? हे झाडात का? झाडानं उतरला होता का? हे झाडानं उतरला, इथे गेलाय का? दिसत तर नाही. कसला कलर आहे काय?
हे झाड आहे ना दादा, ते वाला.
हवाला
हा, ते झाडाच्या कोपऱ्यामध्ये खाली.
नाही,
खाली खाली बसलेला.
खालीच तर बघतो आपण, वर नाही बघितला. इथून कोपऱ्यातून जर इथं उतरला असन, त्याच्यात गेला असन तर लक्ष ठेवलं, तिकडे गेलाच नाही ना कुठं? इथपर्यंत बघितला होता ना? ठीक, बघू ते विटा काढतो जरा साईडला ठेवतो. कसं आहे हा पोर्शन इथून असं उतरला तर इकडं विटांमध्ये जाऊ शकतो ना. कुठं? नाही नाही तिकडे नाही, विटांमध्ये साप कुठं जाणार नाही. साप शंभर टक्के भेटणार, फक्त या विटांमध्ये चेक करावं लागेल बस, बाकी नाही काय. साप भेटून जाईल, त्याचा नाही काय विषय. हाय हाय भेटला, कोपऱ्यात बसलेला आहे.
काय ना,
बोलो ना, इथं असू शकतो.
हम्म
दिसलं का समोर? हो आता दिसन.
हा राईट,
आहे का?
दिसला दिसला दिसला.
धामण आहे ती, चपळ आहे.
धामण आहे ना.
आधीच म्हटलं झाडावरती म्हणजे धामणच असणार. खूप चपळ आहे.
हो, पकडा फक्त.
पकडा.
राईट, जमलं.
लाईक लाईक अँड सबस्क्राईब करा. पकडलं यांनी.
आता पकडवच नाही त्यांना, ते मोडवरती आहे ना.
गुंडाळून बसले ते.
हो हा थोडासा काळसर आणि ग्रे कलरचा धामण आहे.
अच्छा, पिवळा नाही,
हम्म. पिवळा नाही हा. जसे आपले कलर ना तसे यांचे कलर असतात.
ओळखीचा आहे, ओळखीचा.
हा.
आपलाच आहे, मित्राच आहे.
अगं हो हो बाई, मुंडकच हातात आलो होतो डायरेक्ट. साप इथं आहे आणि ते किती लांब पळायला बघा घाबरून. तो नुसता बाईट करतोय.
कॉर्नरला जाऊन बस. ब्लॅक कापड म्हणजे सेफ वाटत असेल ना.
हो, अंधार दिसतो त्यांना.